नवी मुंबईत मनसेच्या खुल्या चर्चेच्या आव्हानाला उमेदवारांची पाठ. बेलापूर विधानसभेचे मनसेचे उमेदवार गजानन काळे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक आणि महायुतीच्या उमेदवार मंदा म्हात्रे यांना खुल्या चर्चेचे आव्हान दिले होते. या चर्चेला दोन्हीही उमेदवारांनी पाठ फिरवल्याने गजानन काळे यांनी दोन्ही उमेदवारांवर जोरदार टीका केली आहे. दहा वर्षांची कामे दाखवण्याचं धाडस दोन्हीही उमेदवारांमध्ये नसल्याचे सांगत जनतेने मतदान करताना याचा विचार करावा अशी प्रतिक्रिया गजानन काळे यांनी व्यक्त केली आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.